नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश अध्याय 9. ब्रह्मदेव ईश्वराची स्तुती करत होते, विष्णुदेवांची, भगवान विष्णूंची स्तुती करत होते. मग त्यांची स्तुती झाल्यानंतर सर्व देवगणसुद्धा त्यांच्याबरोबर देवाची स्तुती करायला लागले. ते म्हणाले की हे प्रभू, आमच्यावर प्रसन्न होऊन आम्हाला दर्शन द्या. हे जगद्धाम सर्वगत अच्युत, हे ज्यांना ब्रह्मदेवसुद्धा जाणत नाहीत असं जे आपलं परमपद आहे त्यांना आम्ही प्रणाम करतो. नंतर ब्रह्मदेव आणि देवगण यांचे स्तुती झाल्यानंतर देवर्षीगणसुद्धा त्यांच्यामध्ये स्तुती करू लागले. ते म्हणाले, जो परमस्तवनीय आद्य यज्ञपुरुष आहे आणि पूर्वजांचे सुद्धा पूर्वपुरुष आहेत, त्या जगताची रचना करणाऱ्या निर्विशेष परमात्म्याला आम्ही नमस्कार करतो. हे भूत भव्येश यज्ञमूर्तीधर भगवान, हे अव्यय, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तेव्हा आमच्यावरती प्रसन्न व्हा आणि आम्हाला कृपा करून दर्शन द्या. आमच्याबरोबर ब्रह्मदेव, रुद्र, 12 आदित्य, पूषा, अग्नी, पावक, दोन्ही अश्विनी कुमार, 8 वसू, समस्त मरुद्गण, साध्यगण, विश्वदेव आणि देवराज इंद्र हे सुद्धा आम्ही याच्यामध्ये आपली स्तुती करतोय. आपण आमच्यावरती प्रसन्न व्हावं, कारण दैत्यसेनाने आम्हाला पराजित केलं आहे आणि आमचं सर्व वैभव नष्ट झालेलं आहे, म्हणून आम्ही आपल्याला शरण आले आहोत. पराशर म्हणतात पुढे, हे मैत्रेया, अशा प्रकारे स्तुती केल्यानंतर भगवान परमेश्वर शंखचक्र गदाधारी त्यांच्यापुढे प्रकट झाले. त्यांची तेजोराशीमय अपूर्व अशी दिव्यमूर्ती या सगळ्यांनी पाहिली आणि पितामह ब्रह्मदेव, समस्त देवगण, ऋषीगण यांनी त्यांना विनयपूर्वक प्रणाम केला आणि पुन्हा त्यांची स्तुती करायला लागले. ते म्हणाले, हे प्रभू, आपल्याला नमस्कार असो. आपण निर्विशेष आणि आपणच ब्रह्मा, शंकर, इंद्र, अग्नी, पवन, वरुण, सूर्य आणि यमराज आहात. हे देवा, वसुगण, मरुद्गण, साध्यगण, विश्वेदेवगण सगळे आपण आहात. आपल्यासमोर जो हा सर्व देवसमुदाय आहे तोही आपणच आहात. आपणच यज्ञ आहात, आपणच वषटकार आहात, ओंकार आणि प्रजापती आहात. विद्या, वेद्य, संपूर्ण जगत हे आपलं स्वरूप आहे. हे विष्णू, दैत्यांनी पराभव केल्यामुळे आम्ही आतुर होऊन आपल्या शरणास आम्ही आपल्याला शरण आलो आहोत. हे प्रभू, जोपर्यंत जीव आपल्या संपूर्ण पापांना नष्ट करून आपल्या शरणाला येत नाही तोपर्यंत दीनता, इच्छा, मोह आणि दुःख हे त्याच्यामध्ये राहतात. तेव्हा आम्ही आपल्याला शरणागत आलो आहोत, आपण आमच्यावरती प्रसन्न व्हावं आणि आपली जी शक्ती आहे दिव्य अशी, त्यांनी आम्हाला तुम्ही परत शक्तिमान करावे. यावर भगवान म्हणाले की हे देवगण, मी तुम्हाला माझ्या तेजाने पुन्हा तेजस्वी करेन, पण मी तुम्हाला जे सांगतो ते तुम्ही करावं. तुम्ही दैत्यांच्याबरोबर संपूर्ण औषधी वनस्पती घेऊन अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागरामध्ये त्या वनस्पती मिसळा आणि मंदारचलाला रवी आणि वासुकी नागाला दोरी बनवून दैत्य आणि दानव यांच्यासहित त्या अमृतमंथनासाठी समुद्राचं मंथन करा. तुम्ही सामनीती वापरून दैत्यांना आपल्या बाजूला करा आणि तुम्ही समुद्रमंथन करण्यासाठी प्रयत्न करा. अमृत मिळाले की तुम्ही सर्वजण अमर व्हाल. आणि मी अशी युक्ती करेन की अमृत मिळाल्यानंतर द्वेषी दैत्यांना अमृत मिळणार नाही आणि फक्त त्याचा हिस्सा तुम्हाला सर्वांना मिळेल. मग पराशर ऋषी म्हणाले, तेव्हा देवदेव भगवान विष्णूंनी असं सांगितल्यावर देवगण दैत्यांच्याकडे संधी करण्यासाठी गेले, कारण त्यांना अमृतप्राप्ती करून घ्यायची होती. हे मैत्रेया, देव, दानव आणि दैत्य यांनी अनेक प्रकारच्या औषधी जमा केल्या आणि शरद ऋतूप्रमाणे आकाश शरद ऋतूमध्ये जसं निर्मल असतं तशा क्षीरसागरामध्ये त्यांनी त्या वनस्पती घातल्या. मंदराचलाला त्यांनी रवी केली, वासुकी नागाची दोरी केली आणि खूप वेगाने अमृतमंथन करायला, समुद्रमंथन करायला सुरुवात केली. भगवंताने वासुकीच्या शेपटाकडे देवांना आणि वासुकीच्या मुखाकडे दैत्यांना फसवलं, दैत्यांना उभं केलं, कारण महातेजस्वी अशा वासुकीच्या मुखातून, निश्वासातून जो अग्नी निघत होता त्यांनी सर्व दैत्यगण निस्तेज व्हावेत. त्याच्या श्वासवायूने विक्षिप्त होऊन जे ढग जमा झाले त्याने शेपटाकडे असणाऱ्या देवतांची शक्ती वाढत गेली. हे महामुने, भगवान स्वतः कूर्मरूप झाले आणि क्षीरसागरामध्ये जो मंदारचल फिरत होता त्याच्याखाली आधार म्हणून थांबले. आणि शिवाय चक्रगदाधर भगवान आपल्या अन्य रूपाने त्या देवतांमधले एक झाले आणि त्यांच्याबरोबर मंथन करायला लागले.
तसेच भगवान विष्णूंनी एक अन्य विशाल रूप धारण केलं होतं, जे देवता किंवा दैत्यांना दिसत नव्हतं, पण त्या रूपाने त्यांनी वरून पर्वताला दाबून ठेवलं, नाहीतर तो उखडून गेला असता. भगवान श्रीहरीने नागराज वासुकीमध्ये आपलं बल घातलं आणि अन्य तेजांनी देवतांचं सुद्धा बल त्यांनी वाढवलं. अशा प्रकारे समुद्रमंथन चालत असताना यज्ञसामग्रीमध्ये म्हणजे आश्रयरूपा अशी जी गाईचं तूप दूध वगैरे लागतं ते देणारी आश्रयरूपा सुरपूजिता कामधेनू त्यातून बाहेर आली. त्यावेळेला देव आणि दानव अतिशय आनंदित झाले आणि तिच्याकडे ते पाहत राहिले. पुन्हा स्वर्गलोकांमधून अरे हे काय आहे, हे काय आहे असं सगळे सिद्ध लोक म्हणायला लागले. तोपर्यंत त्यांनी मदानी व्यस्त झालेली अशी एक वारुणी देवी त्यांनी समुद्रातून येताना पाहिली. समुद्रमंथन चालूच होतं. त्यातून आपल्या गंधाने त्रिलोकांना सुगंधित करणारा आणि सुरसुंदरींना आनंद देणारा असा कल्पवृक्ष त्यातून बाहेर आला. हे मैत्रेया, त्यानंतर क्षीरसागरातून रूप आणि उदारता अशा चांगल्या गुणांनी युक्त अशी अद्भुत अप्सरा प्रकट झाल्या. त्यानंतर चंद्रमा बाहेर आला. महादेवाने त्याला आपल्या मस्तकावर ग्रहण केलं. नंतर जे विष उत्पन्न झालं ते नागांनी ग्रहण केलं. मग श्वेतवस्त्रधारी साक्षात धन्वंतरी अमृताने भरलेला कमंडलू घेऊन त्यातून प्रकट झाले. हे मैत्रेया, त्यावेळेला मुनिगणांच्या सहित समस्त दैत्य दानवगण स्वस्थचित्त झाले आणि अतिशय प्रसन्न झाले. त्यानंतर विकसित कमलावरती विराजमान होऊन अत्यंत कांतिमयी अशी श्री लक्ष्मीदेवी हातामध्ये कमलपुष्प धारण करून क्षीरसमुद्रावरती प्रकट झाली, क्षीरसमुद्रातून बाहेर आली. त्यावेळेला समस्त महर्षीगण अतिशय प्रसन्नतेने श्रीसूक्ताद्वारा तिची स्तुती करू लागले. विश्वावसू वगैरे गंधर्वगण आहेत ते तिच्यासमोर गायन करायला लागले आणि घृताची वगैरे ज्या अप्सरा आहेत त्या नृत्य करायला लागला. लक्ष्मीदेवीला आपल्या जलाने स्नान घालण्यासाठी गंगा वगैरे नद्या स्वतः उपस्थित झाल्या. दिग्गजा जे आहेत म्हणजे दिशांचे अधिपती, त्यांनी सुवर्ण कलशांनी भरलेल्या निर्मल अशा पाण्याने सर्व लोक महेश्वरी श्री लक्ष्मीदेवीला स्नान घातले. क्षीरसागराने मूर्तिमान होऊन विकसित अशी कमलपुष्पांची माला तिला दिली. विश्वकर्माने अंगप्रत्यंगावरती विविध आभूषण दिले. अशा प्रकारे दिव्य माला आणि वस्त्र धारण करून, दिव्य जलाने स्नान करून, दिव्य आभूषणांनी विभूषित होऊन श्री लक्ष्मीदेवी संपूर्ण देवता पाहत असताना श्री भगवान विष्णूंच्या वक्षस्थलावर विराजमान झाली. धन्यवाद.